नमस्कार, कविता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मेथी आणि कोथिंबीर उगवण्याची अनोखी पद्धत. कोथिंबीर आणि मेथी घरच्या घरी आपल्या कुंडीमध्ये कशी लावायची आज मी दाखवणार आहे. तर आम्ही इथे माती आणि कोकोपीट घेतले आहे आणि 2 चमचे मेथी आणि 4 चमचे मी धनिया घेतलेला आहे. अगोदर आपण मेथी कशी लावायची हे बघणार आहोत. अगोदर कुंडीमध्ये लांब बोटाने लांब रेष ओढायची आणि त्याच्यामध्ये मेथीचे बीज टाकून घ्यायचे, म्हणजे मेथी आपली दाट निघते असं टाकल्यावर आणि एका रांगेत आपली मेथी तयार होते आणि चांगली दाटसर निघते. काही कचरा वगैरे असला तर काढून घ्यायचा. माझ्याकडे जास्त माती आणि असल्यामुळे मी थोडेसे कार्डबोर्ड टाकलेले आहे. ते कार्डबोर्ड वर आलेले आहे. कार्डबोर्ड पद्धतीने टाकून घेतलेले आहे. धनियाला पण असेच रांग करायची आणि त्याच्यावर माती टाकून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने कवर करून घेतल्यामुळं लवकर बीज तयार होत, लवकर रोपं तयार होतात कोथिंबीरीची. दुसरीकडं थोडेसे कागद वगैरे काढून घ्यायची आणि तशीच पद्धत वापरायची आणि त्याच्यावर कोको पावडर आणि माती मिक्स करून वरून टाकून घ्यायची. ही पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.